बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणून ओळखला जाणारा अभिनेता आमिर खान पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. अभिनेत्यानं त्याच्या आगामी सितारे जमीन पर या चित्रपटाच्या प्रदर्शनाबाबत मोठा निर्णय घेतला आहे. हे हिंदी चित्रपटसृष्टीच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदा घडणार आहे. सितारे जमीन पर हा सिनेमा 20 जूनला थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. त्यानंतर तो थेट यूट्यूबवर पे पर व्ह्यू स्वरूपात प्रदर्शित केला जाणार आहे. आत्तापर्यंत हिंदी सिनेमे हे थिएटर रिलीजनंतर जवळपास 2 महिन्यांनी ओटीटीवर रिलीज झालेलं. विशेष म्हणजे हे चित्रपट Netflix, Zee5, Amazon Prime Video या ओटीटी प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित झालेत. मात्र आमिरने ही पद्धत मोडीत काढत नवा ट्रेंड सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. चित्रपटगृहात अनुभव घेणाऱ्या प्रेक्षकांसोबतच घरबसल्या प्रेक्षकांपर्यंतही दर्जेदार सिनेमे पोहोचावेत ही त्यामागील भूमिका असल्याचं सांगण्यात येत आहे. आमिर खानचा 2007 साली तारे जमीन पर सिनेमा प्रदर्शित झाला होता. हा सिनेमा सुपरहिट ठरला होता. सितारे जमीन पर हा तारे जमीन पर या सिनेमाचा सिक्वल आहे. विशेष म्हणजे सितारे जमीन पर या सिनेमात अभिनेत्री जिनिलिया देशमुख आमिर खानसोबत झळकणार आहे. या सिनेमाचं दिग्दर्शन आर. एस. प्रसन्ना यांनी केलं आहे. आमिर खान प्रॉडक्शन्स, रवी भागचंदका यांनी या सिनेमाची निर्मिती केली आहे. हा सिनेमा पाहण्याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मात्र इतकं निश्चित आहे की आमिर पुन्हा एकदा काहीतरी वेगळं करून दाखवणार आहे, जसं तो नेहमीच करत असतो, नेहमीच करत आला आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.